राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अविरतपणे सुरू असलेल्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज मेहता हॉस्पिटल सांगली येथे मोतीबिंदू ऑपरेशनची 121वी बॅच पार पडली. सदर बॅचमध्ये आज 9 रुग्णांचं मोफत ऑपरेशन करण्यात आलं. गेली अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येते. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील हजारो रुग्णांना आरोग्यसेवेचा लाभ मिळतोय. तर या आरोग्य शिबिराचा ज्या गरजू रुग्णांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्या भागातील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असं आवाहन शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्याकडून करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोशल मीडिया सेल सांगली शहर अध्यक्ष अभिजित रांजणे, युवक शहर जिल्हा सरचिटणीस अकबर शेख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कुपवाड शहर अध्यक्ष तानाजी गडदे, वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष व आरोग्यदूत माननीय उमर गवंडी, पक्षाचे मुख्य सचिव व विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर शुभम जाधव, माननीय मुन्ना शेख व रोहित आठवले यांची उपस्थिती होती. सदर कामाचा पाठपुरावा पक्षाचे वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष आरोग्यदूत माननीय उमर गवंडी, माननीय रोहित आठवले, प्रमुख सचिव व विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर शुभम जाधव व पक्षाचे खजिनदार माननीय निलेश शहा व यांनी केलं.